मंदिर बघायला तुम्ही नक्की या. माहूरला जर आले तर नक्की तिथं दत्त मंदिर कुठं आहे ते विचारून नक्की या. तिथं खूप.
हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर काल तुम्हाला मी माहूरचा दर्शनाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आणि तिथे जवळपास आहे ना श्री दत्तात्रय महाराज आणि श्री अनुसया माता यांचेही मंदिर आहे. तर ते दर्शन झाल्यानंतर आता आम्ही निघालो आहे श्री अनुसया मातेच्या दर्शनासाठी. तेही मंदिर खूप छान आहे. थोड्याशा पायऱ्या चढून जावं लागतात. तर खूप मस्त वाटलं दर्शन करून. खरंच खूप मोठं परिसर आहे वरती गेल्यानंतर आणि इथे खूप मोठं असं ओम होता. तर तिथे पण आम्ही थोडं फोटोशूट वगैरे केलं. आणि तुमची लाडकी सई बघा, मस्त गॉगल वगैरे लावून मस्त हिरोईनवाणी चालली आहे. आणि गळ्यामध्ये आहे तिच्या वॉटर बॅग, कारण तिला पाणी खूप लागतं प्यायला, त्याच्यामुळे तिच्या सोबत आम्ही वॉटर बॅग नेहमी देतो. तर चला, अनुसया मातेचेही मंदिर कसं आहे तेही तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्हाला सई बाय बाय करत होती. तर आता थोडंसं चढायचं होतं आणि ऊन बघा भरपूर झालेलं होतं, तरी पण आहे ना 9 साडेनऊच वाजलेले होते, तरी भरपूर ऊन होतं. तर काही वाटलं नाही एवढं चढण्यासाठी. तर चला, व्हिडिओ बघत राहा.
तर हे हे मंदिर आम्ही वरती आलो. मंदिर खूप छान होतं आणि एक बघा असं इथे ना असं गोल्डन कलरचा पत्र्याचं मंदिराला बाहेरून कोटिंग केलेलं होतं आणि मस्त मध्येही आतमध्ये मोठा परिसर होता आणि इथेही आमचं दर्शन फार छान झालं. आणि तिथे पण एक आहे ना पाळणं होतं, तिथेही सई मस्त हलवते. आणि ते समोरच आहे ना अनुसया मातेच्या मंदिरासमोर शंकराची पिंड होती. खरंच म्हणजे खूप छान असे शंकराचा मुखवटा होता. तर तिथेही दर्शन घेतलं आणि हे बाहेरचा हा परिसर, तर अनुसया मातेच्या मंदिराचा हा बाहेरचा परिसर आहे. तर इथं थोडंसं फोटोशूट वगैरे केलं, पण ऊन जास्त कडक असल्याने आम्ही जास्त वेळ काही थांबलो नाही. आणि या मंदिरामध्ये भरपूर अशी माकड, तर सई तर माकडाला खूप घाबरते. तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्येही बघायला भेटेल. तर जरा वेळ इथं देवाच्या मंदिरामध्ये बसलो. सारखा
व्हिडिओ काढ घाबरताना.
काय कसं आहे?
चल ना, आपण जाऊ ना वाहन. चला इकडून तुम्ही, इकडून मागून जा तुम्ही. ते मामा पाय, मामा ते पाय, मामा पाय.
तर इथे बाहेर आल्यानंतर पण शंकराचं मंदिर आहे, तिथेही दर्शन घेतलं आणि तिथे पूजा चालू होती. तर मस्त असे शंकराच्या प्रत्येक ठिकाणी मस्त अशा पिंडी होत्या. आणि आता उतरताना मम्मी पप्पा काका मावशीने लावली आहे शर्यत. तर मावशीने ते नंतर थांबून गेले, तर मम्मी पप्पा मस्त पळताय. तर रनिंग लागली होती, कोण एक नंबर उतरतं. तर चला कोण जिंकतं तुम्हीही बघा.
थोडासा फ्रेश होऊ ना म्हणजे.
आता पळून आले एवढे, कसं वाटलं?
दम लागलाच नाही कोणाला.
नाही.
तर हे होतं ते अनुसया मातेचं मंदिर. तर मस्त दर्शन झालं आणि इथे आता आम्ही ज्यूस घेऊ अनुसया माता ज्यूस सेंटरमध्येच. तर ज्यूस वगैरे घेतल्यानंतर आता पुन्हा आम्ही आता आत्ता आलो आहे. तर तिथेही भरपूर अशा पायऱ्या होत्या श्री दत्तात्रय महाराजांच्या दर्शनासाठी. इथेही पायऱ्या चढून आम्ही वरती आलो आणि आता ऊन पण खूप झालं होतं, कारण आता वाजले होते 11-12 वाजले होते. आणि हे आहे ते श्री दत्तात्रय महाराजांचं मंदिर आणि खूप छान आणि पुरातन आहे.
तर आता आम्ही वरती चढून दत्त मंदिरामध्ये आलोय. तर पहिले माहूरचं दर्शन झालं, नंतर अनुसया माता, आता दत्तांच्या मंदिरामध्ये आलोय.
माहूरगड हे श्री दत्तात्रयांचे जन्मस्थान आणि श्री दत्तात्रयांचे हे महासती अनुसया यांचे पुत्र. अनुसया मातेच्या दर्शनानंतर आपण आता श्री दत्तात्रय महाराजांच्या दर्शनासाठी आलो आहे. तर तुम्हीही नक्की माहूरला आल्या ना तर ह्या दोन मंदिरामध्ये नक्की जा. आणि श्री दत्तात्रय प्रभूजींची इथे जागृत धुनी आहे. तर आतमध्ये दर्शन झाल्यानंतर हे बाहेर आल्यानंतर आहे ना इथे श्री दत्तात्रय प्रभूजींची मोठी मूर्त आहे आणि त्या शेजारी ना श्री दत्तात्रय महाराजांची जागृत धुनी खरंच हे बघण्यासारखं आहे. तर मी तुमच्यासोबतही शेअर केले आणि तुम्ही कधीही माहूरला गेल्याने या ठिकाणी नक्की जा. एक तुम्हाला अद्भुत दृश्य बघायला भेटेल. खरंच हा एक चमत्कारच आहे. तर मी तुमच्यासोबत आहे ना मला जेवढं शूट करता आलं ना तेवढं तुमच्यासोबत मी शेअर केलेलंच आहे आणि तुम्हालाही या व्हिडिओमध्ये बघायला भेटलं. नीट असं निरीक्षण करून बघा. तर तुम्हाला त्या अगरबत्तीसारखा धूर दिसतोय ना, तर इथे अगरबत्ती धूप वगैरे काहीच लावलेलं नव्हतं, फक्त ती मोठी समय होती ना ती. आणि हा धूर दिसतोय ना तो यामधून आपोआप निघत होता. तर इथे ही जागृत ध्वनी आहे आणि हे खरंच हे एक अद्भुत चमत्कारच आहे. खरंच आम्ही इथे 5 ते 10 मिनटं आम्ही एकदम असं निरीक्षण करून बघत होतो नाही ते काहीच लावलेलं नव्हतं. हा धूर असं आपोआप निघत होता आणि इथं आल्यानंतर खरंच एक एक वेगळंच ना असं मनाला एक प्रसन्न वाटतं. आणि इथे जुने वगैरे असे मंदिरं होते आणि खरंच तुम्ही नक्की आला ना नक्की जा.
गेटची कडी
केवढी मोठी ना. चला आता दर्शन झालंय श्री दत्तप्रभूंचं. आता आम्ही रूमवर जाऊ, परत परत पुन्हा फ्रेश होऊ आणि आता पुन्हा पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. ते कसं निघत होते ना धुनी.
दत्त मंदिर बघायला तुम्ही नक्की या. माहूरला जर आले तर नक्की तिथं दत्त दत्त मंदिर कुठं आहे ते विचारून नक्की या. तिथं खूप सुंदर आहे, परिसर पण छान आहे आणि जागतिक आम्हाला बघायला भेटतं काय ज्या काही गोष्टी आहेत त्या.
तर तुम्ही या, छान आहे मंदिर पण.
जागृत दैवत आहे, देव देव.
तिथे इथे चार्ट होता. तर प्रत्येक ठिकाणी असं बोर्ड लिहिलं असतं मंदिरांमध्ये आणि मंदिराबद्दल माहिती असते. तर मी तुमच्यासोबत ही शेअर केलेली आहे.
तर तिन्ही मंदिरात आपले दर्शन खूप छान झालं. सकाळी असं मंदिरांमध्ये दर्शनासाठी गेले का आपलं मन पण खूप प्रसन्न होतं आणि आपले दर्शन पण खूप छान मस्त होतात. तर आता आम्ही पुन्हा आता निघालो आहे ते रूमकडे. तर आता रूमवरती जाऊ, पुन्हा फ्रेश होऊ आणि त्यानंतर पुढच्या प्रवासाला सुरुवात. आता आम्ही पुढे कुठे जातो आहे तर व्हिडिओ बघत राहा.
तर चला आता मस्त दर्शन वगैरे झाले आणि आता पुन्हा रेडी झालोय. खूप गरम होतं तर ड्रेस घालून घेतलाय आणि आता तर निघालोय. तर आता चेकआउट करतो रूमवरनं आणि आता पुढच्या प्रवासाला पुन्हा सुरुवात करू. चला आता पुढे कुठे जातो व्हिडिओ बघत राहा. बघा ना करू लागू का चावी द्यावं लागते.
तर आता आम्ही आलो आहे तरी आपले श्री आठवे ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ, तर महाराष्ट्रामधले तर आठवे ज्योतिर्लिंग. तर या मंदिरामध्ये आम्ही दर्शनासाठी आलो आहे आणि इथं आल्यानंतर आता बरचून आणि पाय तर फार चटकले मंदिरामध्ये आल्यानंतर. आणि इथे ना म्हणजे मध्ये पूजा वगैरे चालू होती, त्यामुळे आम्हाला इथे थोडा वेळ थांबावं लागलं आणि थोडीशी लाईन होती, पण पटपट नंतर जात होते, पण पहिले थोडा वेटच करावा लागला. इथेही आमचा 1-1.5 तास गेला, कारण इथे पण म्हणजे तुम्हाला गर्दी दिसते, लाईन दिसते, तर थोडीशी लाईन होती. नाही तर आम्ही मागच्या वेळेस आलो ना तर खूप मोठी लाईन होती. आणि इथे अन्नछत्रालय वगैरे सगळं काही होतं आणि बाहेर तुम्हाला तर कोणीच दिसत नाही, कारण इथे ना बाहेर पाय दिल्यानंतर खूप पाय चटकायचे, तर कारण ऊन पण एवढं कडक आहे ना. आणि ते मंदिर पण खूप छान आहे. तर पहिले पण मी इथे दर्शनासाठी येऊन गेलेली आहे. तर ह्या मंदिराची खासियत म्हणजे आपल्याला असं तळघर म्हणजे असं खाली उतरून शंकराच्या दर्शनासाठी जावं लागतं आणि खूप छान असं लिंग आहे शंकराचे आणि इथेही मस्त दर्शन होतं. म्हणजे असं ते काही व्हिडिओमध्ये दाखवता येत नाही, कारण मंदिरांमध्ये फोटो अलाउड नसतात. असं तळघरामध्ये असं थोडंसं आहे असं उडी मारून थोडं जावं लागतं आणि मंदिरामध्ये दर्शन घ्यावं लागतं. आणि आम्ही गेलो ना तेव्हा देवाचंही मरशूर मंदिर आता बंद होण्याची वेळ झाली होती, तर पटकन आहे ना लाईन पटपट चालत होती. तर पुढं गेल्यानंतर तुम्हाला दिसेलच. आता आम्ही जरा वेळ इथे थांबलो आहे, देवासाठी फुलं बेलपत्र वगैरे घेतले. आणि सईची चालली होती चिडचिड, कारण फार गरम होत होतं, सईला गरमी अजिबात सहन होत नाही. तर इथे जरा वेळ थांबलो आणि नंतर छान मस्त देवाचं दर्शन झालं. आणि आमचं दर्शन झाल्यानंतर तिथे देवाचं मंदिर म्हणजे दुपारी थोड्या वेळ बंद करतात ना, तर थोड्या वेळ बंदही केलं.
खूप छान मंदिर आहे, पण मध्ये कॅमेरा चालू नाही ठेवता यायचा, नाही तर आम्ही 100% तुम्हाला देवाचं दर्शन दिलं असतं यूट्यूब चॅनल.
तरीही मंदिर खूप छान आहे. आणि बघा इथे पण गर्दी आहे. आणि इथला आतला गाभारा तर पूर्ण असं आपलं पुरातनच मंदिर आहे आणि फार गरम होत होतं इथेही. तर यामध्ये जाऊन आहे ना एक तुम्हाला पुढे दिसतोय ना एक दरवाजा, त्यामधून आतून जाऊन असं थोडंसं खाली उतरून मग देवाचं दर्शन, असं हे मंदिराची खासियत आहे. आणि खरंच मला हे मंदिर फार आवडतं, कारण असं तळघरामध्ये जाऊन आपल्याला देवाचं दर्शन करावं लागतं. तर म्हणजे मी 1-2 वेळेस आलेली आहे या मंदिरामध्ये दर्शनासाठी.
लाईनीचं खूप गर्दी आहे,
खूप गरम होत आहे, खूप गर्दी आहे, खूप बारीला उभे आहे आम्ही. पण दर्शन घ्यायचंच आहे, तसं नाही जायचं, गर्दीत का होईना उभं राहायचं.
तर आता दर्शन झालं आणि आता घरी जायचं होतं, तर इथूनच आम्ही प्रसाद घेतला. आपण कोणत्याही देवाच्या तीर्थस्थानी आलो ना, आपण घरी नेण्यासाठी प्रसाद नेतो. तर आम्ही इथून घरीच नेण्यासाठी सगळ्यांनी प्रसाद घेतला. सईसाठी पुन्हा इथे खेळणी घेतली अंशु शिवसाठी. आणि आता घरचा प्रवास आपला सुरू झाला. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की तुम्ही तिथे पहिले म्हणजे शेगाव लागतं, तर शेगावलाही मुक्काम केला असता, पण पप्पांची सुट्टी जास्त नव्हती, तर पप्पांनी 15 दिवशी सुट्टी आलेली होती आणि आता भरपूर दिवस पण झालेले होते, पप्पांची आता सुट्टी संपणार होती. त्यामुळे ना आम्ही 2च दिवसाचे म्हणजे प्लॅन केलेला होता. म्हणजे खास करून आम्हाला माहूरच्या देवीच्या दर्शनासाठी जायचं होतं, त्यामुळे आम्ही शेगावला गेलो नाही आणि बऱ्याच टाईम आम्ही शेगावच्या दर्शनासाठी गेलेलो आहे.
आणि येताना ना भरपूर म्हणजे असा खराब रस्ता लागला आणि त्यानंतर इथे स्वाद रेस्टॉरंट आम्ही नाश्त्यासाठी थांबलो. रस्त्याने येताना भरपूर हॉटेल बघितले, पण व्यवस्थित असे हॉटेलच भेटत नव्हते. तर इथे खरंच इथली टेस्ट पण खूप छान आणि सर्व्हिस तर खूपच मस्त दिली इथे. तर इथे आम्ही ना म्हणजे मिसळपाव ज्याला जे आवडेल ना असं सगळ्यांनी नाश्ता वगैरे केला.
ओके.
आता मिसळ पावचा नाश्ता करतोय आम्ही. खूप छान टेस्ट आहे.
मसाला डोसा आला.
आले.
इकडे पहा, मटकी फ्रायवाले, मटकी फ्रायवाले वर पहा.
एक नंबर मटकी फ्राय.
हां, ओके, धन्यवाद. हे जुन जुन हां, आणि माझं नाव आप्पा आहे बरं का, आप्पा. हां, स्वाद हॉटेल आहे आणि आप्पा तुम्हाला सर्विस द्यायला आहे.
हॉटेलचं नाव काय तुमचं?
आणि तुमच्यासोबत बारकी काय ती माझी मावशी आहे. हे बा, ही इकडे आले. हां, ही माझी मावशी आहे. इकडे बघ मावशी. ओके, हां, पाहिलं तिने. या, ओके. हे बा, हे मिसळ आहे. हां, हे पाव आहे.
छान आहे मिसळ एकदम एकदम टेस्टिंग आहे.
हे हा मसाला डोसा आहे पहा.
डोसा पण छान दिलाय.
हां, हे आपले पाहुणे आहे पहिला इकडे. हां, एकच नंबर. हां, खूप छान. करू का कट?
तर ह्या हॉटेलमध्ये आम्हाला ज्या काकांनी सर्व्हिस केली ना, खरंच स्वभाव खूप छान आणि सैला मावशी म्हणून बोलत होते ते. तर खरंच म्हणजे जे हवं ना ते व्यवस्थित अशी खूप छान मस्त सर्व्हिस दिली. तुम्ही नक्की त्या रूटने गेला ना तर नक्की ना स्वाद हॉटेलला भेट द्या. खरंच तुम्हाला ही टेस्ट पण खूप मस्त आणि सर्व्हिस पण खूप छान. तर आता चला, आपला आता घरचा प्रवास सुरू झाला.
चालेल, ओके.
साई.
मला सागरला झोप येऊ शकत नाही एवढ्या
पीछे वाले पीछे जाओ.
नाही नाही, जेवायचं नाही. गाडी लॉक केली का रे? माझी पोरं म्हणाल नाही नाही जेवायचं नाही.
हा, मी तशी झोपू शकते. आता आम्ही आलोय सिन्नरला, हॉटेल संस्कृती.
आता जेवण करू आणि घरी जाऊ.
आम्ही आता सिन्नरमध्ये आलोय आणि खूप निवांत झालोय, असं झालंय दबाव गेला समृद्धी हायवेचा.
सागर जाऊ असं म्हणजे चढली ना तेवढी.
तर सिन्नरमधील भाटवाडी रोडकडे समृद्धी हॉटेल आहे. तर बरेच टाईम इथे या हॉटेलला जातो आणि तिथलीही टेस्ट खूप छान आहे. तर इथे डायरेक्ट आम्ही इथे जेवणासाठी आलो रात्रीच्या. आणि साईचं चाललं होतं आईस्क्रीम खाण्याचं, कारण साई खूप आईस्क्रीम लवर आहे.
आ? वरती नाही साई, बस तेवढंच. मस्त जेवण झाले आणि आता आम्ही बसलोय, कारण मामा आहे ना लडोराडीच्या मावशीला घरी सोडवायला गेलाय, तोपर्यंत इथंच बसलोय आम्ही आणि आता घरी जाणार. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर आता सिन्नरला आले, आता घरी पोहोचू. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.